मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज. प्रभाग क्रमांक 26च्या शिवसेनेच्या उमेदवार सौ नयना निलेश जाधव यांच्या वतीने बाईक रॅलीचे आयोजन. प्रभाग क्रमांक 26चे उमेदवार भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, सौ हर्षदा गायकर, सौ नयना निलेश जाधव यांच्या वतीने प्रभागामध्ये बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी.
अनुभवाची शिदोरी आणि सेवेचे व्रत घेऊन हे चारही शिलेदार आपल्या सेवेसाठी सज्ज आहेत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.